नमस्कार, उजनी धरणामध्ये पाण्याची आवक येण्यास सुरुवात झाली आहे. उजनीवर अवलंबून असणाऱ्यांसाठी ही अत्यंत आनंदाची बातमी आहे. सध्या उजनीमध्ये किती आवक सुरू आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी मंडळी, जर तुम्ही आमच्या हॅलो बळीराजा चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आमची अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील. मान्सून महाराष्ट्रात सरासरी 7 जूनला येतो, तर सोलापूर जिल्ह्याला दरवर्षी मान्सूनची प्रतीक्षा करावी लागते. मात्र यंदा मान्सूननं सोलापूर जिल्ह्याला सुखद धक्का दिलाय. 6 जून रोजी सोलापूर जिल्ह्यात मान्सूनचं आगमन झालंय. तेव्हापासून सोलापुरात 4 दिवस नित्यनियमानं पाऊस पडत आहे. पुणे जिल्ह्यात देखील मान्सूननं जोरदार हजेरी लावली आहे. याचा फायदा उजनी धरणाला होत आहे. उजनीच्या पाणलोट क्षेत्रात तसेच माढा तालुक्यात मुसळधार पाऊस होतोय. यामुळे उजनीमध्ये आवक येण्यास सुरुवात झाली आहे. मागील वर्षी कमी पाऊस झाल्यानं उजनी धरणानं पाण्याच्या पातळीत निच्चांक गाठला होता. मात्र यंदा पावसाळ्याच्या सुरुवातीला सतत सुरू असलेल्या पावसामुळे धरणात पाणी येऊ लागलंय. उजनीच्या पाणी पातळीत 1 TMC वाढ झाली आहे. काल सायंकाळी 6 वाजता आलेल्या अपडेटनुसार उजनी दौंडमधून 6282 क्युसेकने आवक सुरू आहे. ही बाब शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक आहे.